Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण सरकारची खूप मोठी जाहिरात बघणार आहोत. ती म्हणजे आत्ता शेतकऱ्यांना दरमहा मिळणार 5000 रुपये. म्हणजे शेतात पोल किंवा डीपी आहे ज्या शेतकऱ्यांना, त्यांना आता सरकारकडून दर महिन्याला 5000 रुपये देण्याचं सरकारने सांगितलं आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा व व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील बहुतांश शेतकऱ्यांच्या शेतात आपण वीज वितरण कंपन्याचे विविध पोल, डीपी आणि ट्रान्सफॉर्मर पाहतो. या रचना शेतकऱ्यांच्या जमिनीवर उभारल्या जात असल्याने त्यांना योग्य मोबदला मिळणे आवश्यक आहे. वीज कायदा 2003मध्ये याबाबत महत्त्वपूर्ण तरतुदी करण्यात आल्या. या लेखात आपण समोर सविस्तर माहिती संपूर्ण जाणून घेऊया. तर व्हिडिओला तुम्ही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला माहिती अर्धवट माहीत होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण बघा, तुम्हाला माहिती पूर्ण माहीत होईल. तर बघा मित्रांनो, वीज कायदा 2003चे कलम 57 शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण तरतुदी या योजनेमध्ये काय सांगितलं आहे ते आपण बघूया. वीज कायदा 2003चा कलम 57नुसार ज्या शेतकऱ्यांच्या शेतात वीज वितरण कंपनीचे पोल किंवा डीपी उभारलेले आहेत त्यांना जमिनीच्या वापराबद्दल मासिक भाडे मिळण्याचा अधिकार आहे. हे भाडे साधारणपणे 2000 रुपये ते 5000 रुपये प्रति महिना इतके असू शकते. ही तरतूद शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या जमिनीचा वापराबद्दल योग्य मोबदला मिळण्यासाठी करण्यात आली आहे. तर भरपाईची आवश्यकता काय आहे ते आपण समोर बघूया मित्रांनो. जमिनीचा वापर. वीज वितरण संरचनामुळे शेतीचे बरीच जागा व्यापली जाते, जी शेतीसाठी वापरता येत नाही. तर दुसरा आहे सुरक्षा जोखीम. या काय आहे ते बघूया. डीपी किंवा ट्रान्सफॉर्मरमुळे शॉर्ट सर्किट किंवा इतर अपघातांची आवश्यकता असते. शेती कामातील अडथळे तर काय आहे ते बघूया. पोल आणि इतर संरचनामुळे शेतीची मशागत करणे कठीण होते.
जनावरांची सुरक्षा, विशेषतः पावसाळ्यात विद्युत धोक्याची शक्यता वाढते. आणि समोर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी इतर महत्त्वाचे अधिकार काय आहेत याच्याबद्दल जाणून घ्या. नवीन वीज जोडणी, तर याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे बघू. नवीन वीज कनेक्शनसाठी अर्ज केल्यानंतर 30 दिवसाच्या आत जोडणी मिळणे आवश्यक. विलंब झाल्यास प्रति आठवडा 100 रुपये दंड कंपनीने घ्यावा. शेतकऱ्यांना स्वतःचे मीटर बसवण्याचा अधिकार. मीटरसाठी लावणाऱ्या केबलचा खर्च कंपनीकडून. तर दुसरा बघा मित्रांनो, देखभाल आणि दुरुस्ती या योजनेबद्दल काय ते बघूया. ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाल्यास 48 तासात दुरुस्ती आवश्यक. दुरुस्तीस विलंब झाल्यास दररोज 50 रुपये भरपाई. नियमित देखभाल आणि तपासणी कंपनीची जबाबदारी. तर नुकसान भरपाईचे काय नियम आहेत ते बघूया. वीज संरचनामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास भरपाई मिळण्याची तरतूद आहे. तर काय आहे ते बघूया. जनावरांचा मृत्यू झाल्यास, पिकांचे नुकसान झाल्यास, इतर मालमत्तेचे नुकसान झाल्यास आणि अपघात झाल्यास. भरपाई न मिळण्याचे कारण, काही परिस्थितीमध्ये मात्र भरपाई मिळणार नाही. ती समोर जाणून घेऊया. पूर्वीच्या पिढीने NOC दिले असल्यास, नाममात्र भुईभाडे करार केला असल्यास, जुन्या काळातील करार अस्तित्वात असल्यास भरपाई होणार नाही. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय सांगितले आहे शासनाने ते बघूया. कागदपत्रांची तपासणी काय होईल? जुने करार, NOC किंवा इतर दस्तऐवज तपासणे महत्त्वाचे आहे. नोंद ठेवणे, पोल DP उभारणीची तारीख, व्यापलेली जागा, झालेले नुकसान याची नोंद ठेवावी. संपर्क साधणे, स्थानिक वीज कार्यालय, शेतकरी संघटना, कायदेशीर सल्लागार. तर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर स्थानिक वीज कार्यालय आणि शेतकरी संघटना व कायदेशीर सल्लागार याच्यामध्ये या कार्यालयामध्ये तुम्ही संपर्क साधू शकता. वीज कायदा 2003 मधील तरतुदी शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. या कायद्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवरील वीज संरचनाबद्दल योग्य मोबदला मिळू शकतो. मात्र जुन्या करारांची माहिती घेणे आणि योग्य कागदपत्रे जपून ठेवणे महत्त्वाचे आहे. तर बघा मित्रांनो, ही खूप मोठी अपडेट शेतकऱ्यांसाठी होती. म्हणजे शेतात पोल किंवा DP असल्यास शेतकऱ्यांना दरमहा 5000 रुपये सरकारकडून देण्यात येत आहे. तर या योजनेबद्दल तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.